तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आता पणजीपासून मला एक बस भेटली मडगावसाठी. 2 मिनटं तिथे बसलो असेल, लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल. आणि लगेच हा आला की चल बाबा लवकर बस आली आहे, निघायचं आपल्याला. मग तिथून लगेच निघालो आता कर्नाटकसाठी. गोव्यातून 2 स्टेट झाल्या, एक महाराष्ट्र केलं, एक गोवा केला. आता माझ्या साऊथच्या ट्रिप, पुढच्या येणाऱ्या सर्व साऊथच्या ट्रिप असतील. इथून मडगाव माझ्या मते 1 ते 1.5 तासाचं रनिंग आहे आणि त्याच्यानंतर मला परत ट्रेन पकडायची आहे. पणजी ते मडगाव 45 रुपीज बसचं तिकीट भेटलं, जेणेकरून आम्ही पणजीपर्यंत आलो होतो ते 60 ते 70 रुपये पर पर्सन. आणि आता पुढे परत मडगाव आणि 45 म्हणजे 100 रुपयामध्ये आम्ही आज पूर्ण दिवस घालवला. बसने प्रवास करायचा म्हटलं तर एक लोकल फील येतो, तर असं मला तरी वाटतं. ट्रेनचा प्रवास एक वेगळा असतो, तुम्हाला बाहेर काही कळत नाही, बाहेरच्या एन्व्हायरमेंटबरोबर कनेक्टेड नाही राहत. पण बस, ऑटो, बैलगाडी, ट्रक यांचा प्रवास करायचा. साऊथमध्ये विचार करतोय जर हिचहायकिंग केली तर, बट ऑब्वियस मी ट्रकचा प्रवास करेन. ओव्हरऑल गोवा खूप चांगली ट्रिप गेली. थकायला खूप झालं आहे, पण एक्साइटमेंटमुळे थकावट नाही वाटत आहे, म्हणजे आता थकवा नाही जाणवत आहे. बघूया. आता मडगाव बस स्टँडवरती उतरलो. इथून मडगाव रेल्वे स्टेशनसाठी बस घेणार आहे. आता ट्रेनला बराच वेळ आहे, मग आता थोडं इथे नाश्ता करू, त्याच्यानंतर बससाठी येऊ आणि पुढे जाऊ. आणि हे ST stand खूप मोठं आहे. लास्ट टाईम मी इथे आलो होतो तेव्हा मी पण पणजीवरून मुंबईला गेलो होतो आणि सेम आहे. तेव्हा मला कळत नव्हतं जास्त, पहिल्यांदाच गोव्याला आलो होतो. रात्रीचा प्रवास होता तर रात्री कळून नाही आलं, पण यावेळेला संध्याकाळचं आहे. थोडं आता इथे चहा नाश्ता करू आणि निघू इथून मग. आणि मित्रांनो, गोव्यानंतर मला hampi फिरायचं होतं, म्हणून रात्री 11 वाजून 35 मिनिटांनी मी मडगाव रेल्वे स्टेशनवरून बँगलोरला जाणारी ट्रेन पकडतो आणि भारतातल्याच नव्हे तर जगातल्या सर्वात लांब रेल्वे स्टेशनवर जाऊन पोहोचतो, ज्याचं नाव होतं हुबळी. हुबळी स्टेशनची एकूण लांबी 1105 मीटर. इथूनच मला hampiला जाण्यासाठी एक ट्रेन भेटते, तिरुपती. येणाऱ्या साऊथच्या प्रवासामधील ही माझी पहिली ट्रेन होती. कर्नाटकची काळी माती बघता बघता 3 तासानंतर मी जाऊन पोहोचतो हॉस्पेटमध्ये, जिथून माझ्यापासून hampi फक्त 12.5 किलोमीटर लांब होतं. hampiमध्ये पोहोचल्यानंतर मला इतकं सहज समजून आलं की hampiचा अनुभव हा 3 रंगांमध्ये आणि दाट शांततेमध्ये असणार आहे. त्यानंतर मी hampi बघण्यासाठी पुढे निघालो. फारसी आणि युरोपियन प्रवाशांनी, विशेषतः पोर्तुगीजांनी लिहिलेल्या इतिहासवृत्तामध्ये असे म्हटले आहे की hampi हे तुंगभद्रा नदीजवळचे एक समृद्ध, श्रीमंत आणि भव्य शहर होते, ज्यामध्ये असंख्य मंदिरे, शेती आणि व्यापारी बाजार होता. इसवी सन 1500 पर्यंत hampi हे मध्ययुगीन काळातील बीजिंग नंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे शहर होते. त्यावेळेस भारतातील हे सर्वात श्रीमंत शहरही होते.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठी एक आहे ना पोलीस स्टेशन बघत असाल, हे hampiचं पोलीस स्टेशन आहे. हे जगातील एक आहे ना खूप पुरातत्व पोलीस स्टेशन आपण बोलू शकतो, कारण की ते जे पोलीस स्टेशन आहे हे 7व्या शतकातल्या स्ट्रक्चरमध्ये स्थित आहे. चालता चालता पुढे आलो आणि इकडे दगडांची उंची बघा किती आहे. हा एक दगड आहे, जवळजवळ 20 ते 25 फूट आहे. आणि वरती गेलो ना की हा दगड, हे जे दोन दगड दिसत आहेत त्याच्या पाठी पण खूप मोठा दगड आहे. म्हणजे इथल्या दगडांची उंची खूप खूप जास्त आहे. ऊन खूप आहे, म्हणजे सध्या तरी टेम्परेचर 37-38 काहीतरी वॅरी करत आहे. फिरताना इश्यू होतो आहे. आणि इथे हा एक कशिला नंदी आहे, नंदीचं मंदिर आहे. खूप म्हणजे खूप ऊन आहे, बोलावंसं पण नाही वाटत आहे. सकाळी पण फिरलो होतो आणि सेम इथे रात्रीचं टेम्परेचर 30-33 असतं. hampi खरंच एकदा भेटण्यासारखं आहे. सध्या तरी मला एकदम वरती उंचावरती जायचं आहे. बाईक रेंट करणार होतो पण तिथे कोणीच नव्हतं, मग निघालो आता परत एकदा. उद्या सकाळी एकदा काहीतरी बाईक बघेन आणि थोडं hampi व्यवस्थित फिरेन. उद्या मला इथून चेकआउट करायचं आहे. काल दिवसभर झोपून होतो, म्हणजे काल दिवसभर आराम केला, रात्री झोप नाही लागली उष्णतेमुळे, मग लेट उठलो होतो. सध्या तरी वरती जायचं आहे आणि मोबाईल हीट पण खूप होतो आहे. आता जिथे चाललो तिथे मला थोडं ट्रेकिंग करावं लागेल, खूप उंचावरती आहे जागा. सध्या मागे होतो. खूप शांतता आहे इतक्या एरियामध्ये, तरी एकटाच आहे आता मी, कोणीच नाही माझ्या बरोबर इथे. इथले दगड खरंच खूप मोठे आहेत. एक अंदाजा परत येईल तुम्हाला. जवळजवळ 50 ते 60 फूट हाईट आहे या दगडाची. त्याच्यामधून जाण्यासाठी रस्ता आहे. या रस्त्याने पण जाऊ शकलो असतं, पण मध्ये एक झाड आहे, आपण वेनेत जाऊ, नाकी नऊ येणार आहे. चला मित्रांनो, तर एका ट्रेकसाठी सुरुवात करूयात. पहिल्यांदा असा कोणता डोंगर चढतोय, वरती मंदिर आहे आणि तिथे स्टेअर्स एकदम व्यवस्थित आहेत जुन्या शतकातल्या. मी सध्या hampiमध्ये दोन पार्ट पडतात, एक साऊथ hampi आणि एक नॉर्थ hampi. सध्या तरी मी साऊथ hampiमध्ये थांबलो आहे, जिथे जास्त वर्दळ आहे लोकांची. नॉर्थ hampi ते नॉर्थ hampi आहे. ऊन खूप आहे, पाण्याची बॉटल पूर्ण आणली होती आणि आता ती संपली आहे, जवळ अर्ध्या तासामध्ये संपली, इतकं ऊन आहे. इथे माझ्याशिवाय कोणीच नाही आहे. एक्सायटेड वाटतं आहे थोडा ॲडव्हेंचर hampiमध्ये, म्हणून हा स्पॉट मी चूज केला जाण्यासाठी. फिरण्यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत इथे. वा, hampi खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप सुंदर आहे hampi. hampiमध्ये तुम्हाला व्हिडिओ शूट करायचे असतील प्रोफेशनली तर तुम्हाला आर्किओलॉजी डिपार्टमेंटची परमिशन घ्यावी लागते. जर तुम्ही ऑफलाईन परमिशन घेत असणार तर तुम्हाला एक दिवस जाईल परमिशन भेटण्यासाठी, आणि ऑनलाईन परमिशन घेतली तर 20 ते 40 मिनटामध्ये तुम्हाला परमिशन भेटून जाते. 5 मिनटं नसतील झाली वरती येऊन पूर्ण घामाघूम झालो आहे आणि अजून थोडंसं बाकी आहे. स्टेअर अनएक्सपेक्टेड आहेत, तुटलेले आहेत, त्यामुळे पाय सरकला थोडा. हा थोडा आहे ना महाराष्ट्रापेक्षा वेगळा दगड आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक कातळ असतो, ज्याचे पूर्वीची बरीच कामं आपल्या महाराष्ट्रामध्ये कातळापासून केलेलं आहे, तो काळा असतो. पण हा जरा आहे ना क्रीमिश कलरचा आहे, हा प्रॉपर काळा नाही, याच्यामध्ये थोडा क्रीमिश कलर आहे. जवळजवळ मी अर्धा टप्पा गाठलेला आहे या 10 मिनिटामध्ये आणि आता अर्धा टप्पा बाकी आहे. कुठला प्राणी नसला बस झालं. hampi खरंच खूप सुंदर आहे. इथून जर एखादा पाय चुकून चुकीचा पडला ना, माणूस डायरेक्ट खाली जाईल. दगड असेच मध्ये मध्ये टाकून ठेवलेत आणि त्याच्यामधूनच रस्ता आहे. hampi सर्वांना बघितलं तरी मी खुश आहे, कारण की मला जी गोष्ट आवडते ती गोष्ट मला करायला भेटली. थोडं रिस्की वाटतं आता पुढे. स्टेप्स जरा जुनाट पद्धतीच्या दगडामध्ये कोरीव काम करून केलेलं आहे.
एक मिनिट. तर मित्रांनो, मी कॉल बॅक केला आणि वरून खाली आलो, because phone overheat झाला आणि वरची ट्रेकिंग मतलब म्हणजे तो जो मोठा दगड दिसतोय ना, हा मोठा दगड, तिथे फक्त 4 इंच खोदकाम केलेल्या पायऱ्या आहेत. मग ट्रेकिंग शूज नसल्यामुळे मी कॉलबॅक घेतला. थोडं डिफिकल्ट होतं, सेकंड लेवल डिफिकल्टी लेवल होती, सेकंड लेवल डिफिकल्टी होती. मग मी कॉलबॅक घेतला, बोललो नको, आपल्याला देश फिरायचा आहे, हे परत कधीतरी करू रिस्क घेऊन. गरमी इतकी आहे की माणूस दिवसभरामध्ये 6 ते 7 लिटर पाणी आरामात पितो इथे. आणि सेकंड वे जिकडे आलो होतो तो बंद आहे, काहीतरी आहे आतमध्ये इथे. इथून पण एक वे आहे हिल्सकडे जाण्यासाठी, पण मी आता ट्राय नाही करणार. डिफिकल्टी लेवल दोन्ही साईडने सेम असणार आहे, कारण की एकच डोंगर आहे तो. आणि वरती असे दोन आणि वरती असे दोन सेमच असेल. मग पुन्हा मेहनत करून काय फायदा नाही, मग पुन्हा मेहनत करून काय फायदा नाही. मी इथून एंट्रन्सपर्यंत तरी जाऊ शकतो. हा एंट्रन्स आहे, आता दोन दगडाच्या मधून जायचं आहे. हा एंट्रन्स आहे. जास्त झाला आता माझा इकडे, मी निघतो परतीच्या प्रवासाला. तो माकड माझा पाठलाग करतोय, अचानक आला पाठून. मी जसं पुढे बघतो तसं तो मागून येण्याचा प्रयत्न करतो. ही ती गोष्ट होती, दाखव, या गोष्टीसाठी आलो होतो मी.